तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. परभणी प्रकरणाची न्यायालयीन चौकशी, पोलीस अधिकारी निलंबित. संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. इंजिन बिघाडामुळे नौदलाची स्पीड बोट गेली कंट्रोल बाहेर. नौदल अधिकाऱ्याने ऐनवेळी बोट वळवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मराठी अस्मितेवर प्रहार करणाऱ्या माजोरड्यांचा माज उतरवणार, मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांची कठोर भूमिका. संसदेबाहेर धक्काबुक्कीत 2 जखमी, खासदारांचे पोलीस नोंदवणार जबाब. राहुल गांधी यांची चौकशी केली जाण्याची शक्यता, संसदेबाहेरील CCTV फुटेजही मागणार. शिवनेरी 70 रुपये तर साधी बस 80 रुपयांनी महागणार. 14% भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य शासनासमोर, नव्या वर्षापासून अंमलबजावणी. शाळेतच मिळणार गणवेश, निर्णयात पुन्हा बदल. केसरकरांची गणवेशाचे केंद्रीकरण योजना गुंडाळली. निम्मे कोल्हापूर व संपूर्ण सांगली जाईल पाण्याखाली. नदीकाठच्या गावेच्या गावे होतील बेचिराख. वित्तहानीचा तर अंदाज लावणे सुद्धा कठीण. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याची काय हालत होईल याची कल्पनाच न केलेली बरी. रशियाची कॅन्सरवरील लस 2.5 लाख रुपयात. जगाला लस हवी तर आर्थिक निर्बंध हटवावे लागतील. उठसूट मंदिर मस्जिद वाद नको, सरसंघचालक भागवत म्हणाले हिंदू नेता होण्याची चढाओढ. राम मंदिर बांधले कारण ते श्रद्धेशी संबंधित. शिवसेना कुटुंब कोणीही नाराज नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे व नरेंद्र भोंडकर यांची नाराजी दूर. अखेर मुजोर शुक्लाला अटक, मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरण, ठाण्यातही परप्रांतीयांची मग्रुरी, विधान परिषदेत तीव्र पडसाद. शरद पवारांचे 2 शिलेदार अजित पवारांच्या भेटीला, विधानसभा अधिवेशनादरम्यान राजकीय घडामोडींना वेग. धनंजय मुंडे 2 दिवसांपासून गायब, हिवाळी अधिवेशनात विधिमंडळाकडे फिरकलेच नाहीत. पोटगी म्हणून महिलेने मागितले 500 कोटी, कायद्याचा शस्त्र म्हणून वापर खपवून घेतला जाणार नाही, सुप्रीम कोर्टाचा इशारा. लालपरीच्या प्रवाशांसाठी खुशखबर, नवीन वर्षापासून बसगाड्याचे लोकेशन दिसणार प्रवाशांच्या मोबाईलवर. प्रवाशांना स्थानकावर ताटकळत थांबावे लागणार नाही. 10,000 गाड्यांना ट्रॅकिंग यंत्रणा. बाबासाहेब आमचे, सत्ताधारी व विरोधकांमध्ये लागली स्पर्धा. विधानसभेत बाबासाहेबांचे पोस्टर, जय भीमचे नारे, दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप, कामकाज तहकूब. महाराष्ट्रात 2.5 लाख कोटींचा GST वसूल, मुख्यमंत्री फडणवीस यांची विधान परिषदेत माहिती. मूल्यवर्धित कर सुधारणा विधेयकावर उच्चस्तरीय समिती. राज्यात थंडीचा जोर ओसरला, किमान तापमानात वाढ, नागरिकांना दिलासा.
उस्ताद झाकीर हुसेन यांच्यावर अंत्यसंस्कार सॅन फ्रान्सिस्को येथे करण्यात आले दफन. शिवमणी यांनी वाहिली सांगीतिक श्रद्धांजली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.